मी तिटवे गावची लोकनियुक्त सरपंच सौ अर्चना रंगराज किल्लेदार. काल आमच्या गावामध्ये पाणंद रस्त्याच्या अतिक्रमणाचा जो विषय झाला त्यामध्ये शहाजी कांबळे यांनी जातीवादाचा मुद्दा उपस्थित केला. त्या मुद्द्यावर त्या पाणंद रस्त्याचं अतिक्रमण हटवताना सर्व समाजातील लोक तिथं उपस्थित होते. कोणताही जातीवाद इथं करण्यात आलेला नव्हता. त्याचबरोबर ही पाणंद खुली झाली तर ती पाणंद सर्व सर्व समाजातील लोकांसाठी उपयुक्त राहणार आहे. गेल्यावेळी सत् सत्तेमध्ये होते ते ग्रामपंचायतचे सदस्य होते. त्यांनी आपल्या सत्तेचा गैरवापर करून न्यायालयीन निकाल आपल्या बाजूने लाव लावून घेतलेला आहे.
आता तुम्ही ग्रामपंचायतीचे अ, लोकनियुक्त सरपंच आहे, त्यांनी थेट आरोप केलाय आपल्यावरती की अ, तुमचे पती यामध्ये हस्तक्षेप करतायत, त्याबद्दल काय सांगा?
हं. हं. माझे पती हे एक गेली दहा ते पंधरा वर्षे सामाजिक कार्य करत आहेत. कोरोनाच्या कालावधीत सुद्धा त्यांनी बऱ्याच लोकांना मदत केलेली आहे आणि ह्या ही बाबतीत ते सदैव पुढं आहेत. त्याबद्दल मी माझं मत नाकारत नाहीत. एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून ते पुढे झालेले आहेत.
एका विशिष्ट जातीला तुम्ही टार्गेट करताय असा त्यांचा आरोप आहे.
असं काही घडत नाही किंवा घडणार पण नाही. आज जर माझ्यासोबत पाहिलं तर सर्व जाती समाजातील आहेत, त्यांच्या समाजातील लोक आज माझ्यासोबत आहेत.
आता त्यांनी काल पत्रकार परिषद घे- घेत सांगितलं की आम्ही पूर्ण कुटुंबासहित सामूहिक आत्म आत्महत्या करणार, त्याबद्दल आणि त्याचा दोष म्हणजे पूर्णपणे त्यांनी ग्रामपंचायतीवरती टाकला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
या बाबतीत मी सांगेन की त्यांनी योग्य त्या न्यायालयात जाऊन आपल्या बाजूनं न्याय घ्यावा.
आता हे अतिक्रमण काढायची प्रोसेस प्रशासनानं थांबवली, आता इथून पुढची भूमिका आपली काय असणार?
त्याला कोणाला दोषी देऊ नये.
माझी भूमिका म्हणजे जे काही आहे ते समाजासाठी व्हावं, समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी व्हावं असं मला वाटतं. कोण्या एका व्यक्तीसाठी रस्ता तटू नये किंवा अडवू नये.
आपली पुढची प्रोसेस काय असणार नेमकी या रस्ता खुला करण्यासाठी?
आता आम्ही न्याय हा जो पुढचा दावा आहे तो न्याय न्यायालयात दाखल करत आहोत. तिटवे गावातील पाणंद रस्ता सर्वांसाठी खुला व्हावा हा एकच मुद्दा आमच्यासमोर आहे. कोणत्याही जातीचा समाजाचा यामध्ये जरासुद्धा उल्लेख नाही. सर्व समाजासाठी ही पाणंद खुली व्हावी, शेतकऱ्यांचा ऊस व्यवस्थित जावा, या हाच एकच मुद्दा समाजासमोर आहे.
आज ते म्हणतात की अ, निकाल जो आहे तो आमच्या बाजूने लागलेला आहे, ग्रामपंचायत आम्हाला तरी सुद्धा आडवं देत आहे, याबद्दल काय सांगाल?
हे पूर्णपणापणे चुकीचं आहे.
चुकीचं आहे. सिटी सर्वेला
सिटी सर्वेनुसार ही जागा ग्रामपंचायतीच्या मालकीची आहे आणि त्यानंतर आमचा आंबेडकरांच्या संविधानावर पूर्ण विश्वास आहे आणि निकाल हा आमच्याच बाजूने लागेल यावर आमचा ठाम विश्वास आहे.
ही जागा ग्रामपंचायतची, पूर्ण विश्वास आहे, एवढा विश्वास आहे.
माझं नाव दयानंद बंडा कांबळे. मी सदर तिटवे गा तिटवे गावामध्ये दलित वस्तीमध्ये राहत आहे. सध्या जो अ, घटना जी घडली आहे, सध्या जी घटना घडलेली आहे, जे अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात, त्याच्यामध्ये जो रस्ता अतिक्रमणामध्ये आलेला आहे, शहाजी कांबळे जे अतिक्रमण केलेलं आहे, तो रस्ता दोन हजार चार सालापासून पूर्णपणे खुला होता. त्या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं होतं. परंतु हा व्यक्ती जेव्हा स्वतः सत्तेमध्ये आला, त्याच्यानंतरच त्यानं त्याच्यावरती संडास बाथरूम हे अतिक्रमण केलेलं आहे. आम्हाला सध्या त्या रस्त्याची अत्यंत गरज आहे. आरोग्याच्या दृष्टीने, शेतीच्या कामाच्या दृष्टीने किंवा इतर गा आमच्या समाजामध्ये एखादं वाहन जर न्यायचं म्हटलं तरीसुद्धा त्या आम्हाला त्या रस्त्याची गरज जास्त आहे आणि त्याच्या अतिक्रमणामुळे आम्हाला पूर्णपणे अडचण निर्माण होत आहे. तरी मी सर्व शासकीय अधिकाऱ्यांना किंवा ग्रामपंचायत यांनासुद्धा मी निव विनंती करतोय की आम्हाला तो रस्ता पूर्णपणे खुला करून मिळावा.